Hello students and parents, welcome to Rudra Coaching Classes. तर माझ्याकडे ही इयत्ता दुसरीची मंथन परीक्षेची प्रश्नपत्रिका आहे. जो काल पेपर झाला होता मंथन परीक्षेचा, म्हणजेच दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मंथन परीक्षेचा जो पेपर झाला होता त्याची ही प्रश्नपत्रिका आहे. तर ही प्रश्नपत्रिका मी तुम्हाला पूर्ण सोडवून दाखवणार आहे. त्यावरून तुम्ही चेक करू शकता की तुमच्या मुलांनी किती प्रश्न बरोबर सोडवलेले आहेत आणि त्याच्यावरून तुम्हाला त्यांचे मार्क्स पण कळू शकते. चला तर मग सुरुवात करूया. पहा, पहिला आहे इथं विभाग एक मराठी. इथं प्रश्न आहे एक, खालील वाक्यात एकूण किती प्रकारची विरामचिन्हे वापरली आहेत? इथे पहा, कबीर त्याच्या मित्रांना म्हणाला, चला आपण सायकल शर्यत लावूया. तर इथं पहा कोणतं विरामचिन्ह आलं, इथं आलंय स्वल्पविराम, इथे दुहेरी अवतरण चिन्ह आहे आणि इथं आहे पूर्णविराम. याचा अर्थ इथं तीन प्रकारची विरामचिन्हे वापरली आहेत, म्हणून ऑप्शन क्रमांक एक इथं बरोबर आहे. नंतर स्वातंत्र्यवीर हे संबोधन कोणत्या थोर व्यक्तीसाठी वापरतात? ऑप्शन आहे जवाहरलाल नेहरू, विनायक दामोदर सावरकर, मोहनदास करमचंद गांधी, बाळ गंगाधर टिळक. तर स्वातंत्र्यवीर हे संबोधन विनायक दामोदर सावरकर यांच्यासाठी वापरतात. खालील वाक्यातील क्रियापद शोधा. गोष्ट आहे फार पूर्वीची, म्हणजेच इथं क्रियापद आहे आहे, ऑप्शन नंबर तीन. सोबतच्या चित्रातील प्राणी ओळखा, त्या प्राण्याचा पिल्लू, दर्शक व निवारा अनुक्रमे कोणता? तर हे चित्र गाईचं आहे, तर त्याचं पिल्लाला आपण म्हणतो वासरू आणि त्याचा निवारा आहे गोठा, तर ऑप्शन नंबर वन. खालील प्रश्नात रिकाम्या जागी योग्य शब्द शोधून म्हण पूर्ण करा. न कर्त्याचा वार शनिवार, ऑप्शन नंबर चार. इथं प्रश्न क्रमांक सहा ते आठ साठी सूचना. खालील कविता वाचून त्या खालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. कविता पहा. थेंबातून आला ओला आनंद, कण नि कण झाला धुंद. थेंबातून आला रेशीम झुला, झुळूक येता मनात झुलला. थेंबातून आला कोवळा श्वास, मोकळ्या रानाला हिरवा ध्यास. थेंबातून आला कोण चित्रकार, आनंद बन झाले रंगाकार. ह्याचे जे कवी आहेत ते आहेत प्रवीण दवणे. तर इथं प्रश्न क्रमांक सहा पहा. थेंबातून कोण आले नाही? रेशीम झुला, कोवळा श्वास, ओला आनंद का इंद्रधनुचा आकार? तर इथं ऑप्शन आहे इंद्रधनुचा आकार, हे थेंबातून आले नाही, ऑप्शन नंबर चार. आनंदबन कशामुळे रंगीत झाले? मोकळ्या रानाने श्वास घेतल्यामुळे, थेंबातून आलेल्या चित्रकारामुळे, कण कण धुंद झाल्यामुळे, रेशीम झुला झुल झुलल्यामुळे. आनंदबन तर पहा, थेंबातून आलेल्या चित्रकारामुळे आनंदबन रंगीत झाले, ऑप्शन नंबर दोन. खालीलपैकी पुल्लिंगी नामाचा पर्याय निवडा. कैरी, काकडी, कंगवा, कढई. इथं पुल्लिंगी नामाचा पर्याय आहे कंगवा, कारण कैरी स्त्रीलिंगी आहे, काकडी स्त्रीलिंगी स्त्रीलिंगी आणि कढई पण स्त्रीलिंगी आहे. प्रश्न क्रमांक नऊ, पुढील शब्दसमूहाबद्दल योग्य असणारा एक शब्द पर्यायातून शो शोधा. पहा, दुसऱ्याने केलेले उपकार न जाणणारा. तर दुसऱ्याने केलेले उपकार न जाणणारा त्याला आपण म्हणतो कृतघ्न. पर्याय क्रमांक तीन, फूल या शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून शोधा. आता फूल या शब्दाला आपण म्हणतो पुष्प आणि कुसुम, म्हणजे पर्याय क्रमांक ब आणि क. ब आणि क कशात आहे? फक्त ब आणि क, म्हणजे पर्याय क्रमांक चार. सोबत दिलेल्या आकृतीतील अक्षरांपासून तयार होणाऱ्या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ पर्यायातून शोधा. तर इथं एक वाक्प्रचार तयार होतोय, तो वाक्प्रचार होतोय काटकसर करणे. तर त्याचा पर्याय काटकसर करणे म्हणजे काय? बचत करणे, म्हणजे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक बारा पहा, खालील शब्दगटातील एकवचनी शब्दाचा पर्याय शोधा. खराटे, ताटे, घरटे, बटाटे. तर एकवचनी शब्द आहे घरटे. पुढील शब्दांच्या यादीत एकूण किती शुद्ध शब्द आहेत? तर पहा, होडी, नंतर विमान आणि गुळ, म्हणजे तीन शुद्ध शब्द आहेत. प्रश्न क्रमांक चौदा व पंधरा साठी सूचना. रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून सुसंगत वाक्याचा परिच्छेद तयार करा. आता इथं चौदा, टिंबटिंब हा फळांचा राजा आहे. इथं आहे आंबा, त्यापासून मुरंबा, टिंबटिंब पन्हे व आमचूर बनवतात, त्यापासून मुरंबा. इथं ऑप्शन नंबर चार लोणचे. विभाग दोन गणित. पहा, एक ते शंभर या संख्यांदरम्यान दशक स्थानी व एकक स्थानी समान अंक असणाऱ्या किती संख्या आहे? दशक स्थानी म्हणजे जसं अकराचा पाढा आपण तयार केला तर नऊ संख्या आहे. दोनशे पैसे म्हणजे किती रुपये? दोनशे पैसे म्हणजे दोन रुपये. रिकाम्या जागी योग्य शब्द योग्य पर्याय शोधा. प्रश्न क्रमांक अठरा आहे, इष्टिका चितीला एकूण टिंबटिंब पृष्ठे असतात. इष्टिका चितीला एकूण सहा पृष्ठे असतात. तर पहा, एक शतक या संख्येपेक्षा दोनने कमी असणारी संख्या अक्षरात कशी लिहात? आता एक शतक म्हणजे शंभर, शंभरने शंभरपेक्षा दोनने कमी म्हणजे किती झाली? अठ्ठ्याण्णव.
पर्याय क्रमांक एक. खालील आकृतीसंबंधी योग्य विधाने विधान कोणते? पहा, तीन शिरोबिंदू असतात, बरोबर, म्हणजे त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात. तीन कोन असतात, त्रिकोणाला तीन कोन असतात. तीन बाजू असतात, त्रिकोणाला तीन बाजू असतात. इथं ऑप्शन नंबर चार आहे सर्व पर्याय बरोबर, तर ऑप्शन नंबर चार सर्व पर्याय बरोबर. इथं पहा, प्रश्न क्रमांक एकवीस आहे, सोबतच्या आकृतीतील संख्येची योग्य विस्तारित मांडणी पर्यायातून शोधा. आता बहात्तर म्हणजे सत्तर आणि दोन बहात्तर, पर्याय क्रमांक तीन. सन दोन हजार सव्वीस या वर्षात महाराष्ट्र दिन शुक्रवारी असल्यास त्याच वर्षात सोळा मे रोजी कोणता वार असेल? महाराष्ट्र दिन असतो एक तारखेला, एक मेला. मग ज्या एक एक मेला जर शुक्रवार असेल तर पंधरा मेला पण शुक्रवार असणार आणि सोळा मेला असणार शनिवार. ऑप्शन नंबर एक शनिवार. म अधिक म अधिक म अधिक म बरोबर चाळीस, तर म किती? म्हणजे चार वेळा जर म ची बेरीज केली तर चाळीस येतात, तर एक म किती? दहा. पर्याय क्रमांक चार. खालीलपैकी सर्वात मोठी संख्या कोणती? पहा, शहाण्णव, एकोणसत्तर, शहाऐंशी, अडुसष्ट. तर याच्यामध्ये सर्वात मोठी संख्या आहे शहाण्णव. शेजारील वस्तूच्या आकाराचे नाव पर्यायातून शोधा. शंकू, इष्टिकाची ती दंडगोल, गोल. हे हे आहे दंडगोल. खालील आकृतीबंध पूर्ण होण्यासाठी प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा योग्य पर्याय शोधा. पहा, इथे A A B B C C D D, परत ए ए बी बी, इथे येणार आहे सी सी, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. सात तीन हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या लहानात लहान संख्येच्या एकक स्थानचा अंक कोणता? आता याच्यापासून दोन संख्या तयार होतात, एक होतात ते त्र्याहत्तर आणि एक होती सदोतीस, म्हणजे याच्यापैकी सदोतीस ही संख्या लहान आहे, त्याच्या एकक स्थानचा अंक आहे सात, म्हणजे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, खाली दिलेल्या माहितीवरून कंसात दिलेल्या क्रियेचे योग्य शाब्दिक उदाहरण तयार करा. तिथं कंसात दिलेली पहा, मिलिंदजवळ तेरा पुस्तके, कबीरजवळ मुस नऊ पुस्तके, तर ह्याचे काय बेरजेचं शाब्दिक उदाहरण तयार करायचे. तर याचा पर्याय क्रमांक तीन येईल. मिलिंद व कबीर या दोघांकडील एकूण पुस्तकांची संख्या किती? पर्याय क्रमांक तीन. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, वीस अधिक तीस किती? वीस अधिक तीस होतात पन्नास. तर इथं ऑप्शन आहे पन्नास दशक, पन्नास एकक, पाच दशक. पन्नास एकक हा बरोबर आहे आणि पाच दशक म्हणजे ब आणि क योग्य, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. दहा गुणिले दहा, दहा गुणिले दहा होतात शंभर, म्हणजेच दहा दशक ते नाही होणार, एक शतक बरोबर आहे, शंभर एकक बरोबर आहे, म्हणजे आणि इथं दहा दशक पण बरोबर आहे, म्हणजे इथं काय सर्व पर्याय बरोबर, पर्याय क्रमांक चार. सोबतच्या आकृतीत एकूण किती वर्तुळे आहेत? तर पहा एक दोन तीन चार पाच आणि हे मोठं सहा, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक बत्तीस, खालीलपैकी कोणत्या पर्यायात संख्या उतरत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत? तर इथं आहे पहा वीस तीस चाळीस, इथं उतरत्या क्रमाने नाही आहे. सत्याहत्तर सात सतरा नाही, पंचेचाळीस पस्तीस पंचवीस, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तेहतीस, खालील चित्ररूप माहितीच्या आधारे विचारलेल्या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्यायातून शोधा. इथं प्रश्न पहा, हवेतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या किती? हवेतून प्रवास करणे म्हणजे काय? विमानाने प्रवास करणे. किती आहे संख्या? दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे पर्याय क्रमांक एक. इथं प्रश्न क्रमांक चौतीस आहे, सोबतच्या वजाबाकीच्या उदाहरणात त्रिकोण व सॉरी चौकोन व त्रिकोणच्या जागी अनुक्रमे कोणते अंक येतील? तर इथं पर्याय क्रमांक दोन, सात आणि एक. सातमधून एक गेले सहा, आठमधून सात गेले एक. खालील पर्यायातून चुकीच्या विधानाचा पर्याय शोधा. तर आपल्याला इथं चुकीचा चुकीच्या विधानाचा पर्याय शोधायचा आहे. पहा इथं आहे ऑप्शन नंबर तीन, हे चुकीचं विधान आहे. मिलीलीटर हे रुंदी मोजण्याचे एकक आहे, म्हणजे हे विधान चुकी. प्रश्न क्रमांक छत्तीस, रिकाम्या जागी योग्य पर्याय शोधा. आयताला एकूण टिंबटिंब बाजू असतात, आयताला एकूण चार बाजू असतात, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. सदोतीस, खालील पर्यायातून योग्य जोडीचा पर्याय शोधा. योग्य जोडीचा पर्याय इथं पहा पाच गुणिले सात पस्तीस, तीन गुणिले चार चौतीस, दोन गुणिले नऊ सोळा, सहा गुणिले सहा बेचाळीस, म्हणजे इथं पर्याय क्रमांक एक बरोबर आहे पाच गुणिले सात पस्तीस. खालील पर्यायातून एकही कड नसलेला वस्तूचा पर्याय शोधा. हे आहे पर्याय क्रमांक चार. सोबतच्या घड्याळात बरोबर किती मिनिटांनी दोन वाजतील? बरोबर म्हणजे इथं आहेत पावणे दोन, बरोबर पंधरा मिनिटांनी दोन वाजतील, पर्याय क्रमांक तीन. खालीलपैकी कोणत्या पर्यायात पाच आडव्या रेषा आहेत? पाच आडव्या रेषा म्हणजे एक दोन तीन चार पाच, पर्याय क्रमांक चार. विभाग तीन इंग्रजी. खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरले आहे? पहा what a surprise, इथं हे जे विरामचिन्ह वापरलं आहे त्याला म्हणतो आपण एक्सक्लेमेशन मार्क, तर पर्याय क्रमांक दोन आहे याचा. तुमच्या मित्राला तुम्ही सकाळी सहा वाजता भेटला तर कोणतं अभिवादन कराल? त्याला आपण गुड मॉर्निंग बोलू, तर पर्याय क्रमांक दोन. सोबतच्या अवयवाचे नाव पर्यायातून शोधा, तर जे हे अवयव आहे ते आहे हँड्स, पर्याय क्रमांक चार.
डॉग या प्राण्याचा आवाज कोणता? बार्क्स. खालीलपैकी खालील शब्दांपैकी शेवटी वेगळा उच्चार असलेला शब्द कोणता? पहा, इथं हॉट, टॉप, डॉट, not. सगळीकडे शेवटी टी टी आहे, टॉपला शेवटी पी आहे, म्हणून वेगळा उच्चार असलेला शब्द आहे टॉप. सोबतच्या पक्षाचे नाव पर्यायातून शोधा. जो पक्षाचं नाव आहे तो आहे क्रो, म्हणून पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस आहे, खाली दिलेल्या कोडाचे उत्तर शोधा. I have a trunk and two big ears, who am I? तर तो आहे एलिफंट, पर्याय क्रमांक दोन. मे या महिन्यात एकूण किती दिवस असतात? मे मध्ये असतात थर्टी वन डेज, पर्याय क्रमांक दोन. स्पॅरो या शब्दात कोणता लहान अर्थपूर्ण शब्द लपलेला आहे? तर रो, पर्याय क्रमांक तीन. खालील पर्यायात वेगळा शब्द ओळखा. पहा, ग्रीन, ब्ल्यू, ॲपल, रेड. वेगळा शब्द आहे ॲपल, कारण बाकीचे कलर आहे आणि ॲपल हे फ्रूट आहे. तर विभाग चार चालू झालेला आहे, बुद्धिमत्ता चाचणी. पहा, प्रश्न क्रमांक एकावन्न व बावन्न साठी सूचना. खालील प्रश्नात गटात न बसणारे पद ओळखा. लांडगा, कोल्हा, अस्वल, घोडा. हे गटात न बसणारे पद आहे घोडा, कारण हे बाकीचे सगळे जंगलात राहणारे प्राणी आहे, घोडा हा पाळीव प्राणी आहे. प्रश्न क्रमांक बावन्न, वीस, दहा, पस्तीस, सत्तावीस. सत्तावीस, कारण वीस, दहा आणि पस्तीसला पाचच्या पाड्यामध्ये आहेत, हा सत्तावीस पाचच्या पाड्यामध्ये नाही आहे. समीर, भूपेन व विनोद बुद्धिबळ खेळतात, जिशान, रॉबिन व भूपेन कॅरम खेळतात आणि भूपेन, विनोद व जिशान सापशिडी खेळतात. तर तीनही खेळ खेळणारा कोण? तिन्हीमध्ये भूपेनचं नाव आहे, म्हणून तीनही खेळ खेळणारा भूपेन आहे, पर्याय क्रमांक एक. एक रिबीन नऊ ठिकाणी कापल्यावर एकूण किती तुकडे होतात? तर एक रिबीन जर नऊ ठिकाणी कापली तर त्याचे एकूण दहा तुकडे होतात, पर्याय क्रमांक तीन. पहा, प्रश्न क्रमांक पंचावन्न व छप्पन्न साठी सूचना. खालील पर शब प्रश्नात गटाशी जुळणारे पद कोणते? पहा, तीन, बारा, पंधरा. तर इथं एकवीस येईल, कारण हे एक तीनच्या पाड्यामध्ये बारा आहेत, पंधरा आहे आणि तीनच्या पाड्यामध्ये तीन पण आहे आणि एकवीस पण तीनच्या पाड्यामध्ये येतात, म्हणून पर्याय क्रमांक एक. तर पहा, इथं गोल दिलाय, त्याचे दोन समान भाग झाले, त्रिकोणाचे पण दोन समान भाग आहेत, चौकोनाचे पण दोन समान भाग झाले. तर इथं पहा, अ आणि ड या ह्याचे पण दोन समान भाग झालेले आहेत, म्हणून पर्याय क्रमांक दोन, फक्त ड आणि अ योग्य.
प्रश्न क्रमांक सत्तावन्न, शाळेतून घरी जाताना रस्त्यावर पैशाचे पाकिट सा तुम्हाला सापडले तर तुमची कोणती कृती योग्य राहील? पाकिटातील पैशाचा खाऊ घेऊन मित्रांना वाटेल, पाकिटातील पैसे काढून घेऊन पाकिट फेकून देईल, पैशाचे पाकिट गुपचूप लपवून दप्तरामध्ये ठेवेल, पैशाचे पाकिट जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जमा करेल. तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, दिलेल्या इंग्रजी अक्षरमालेत ए आणि एफ अक्षराच्या दरम्यान जेवढी अक्षरे आहेत त्याच्या दुप्पट अक्षरे खालीलपैकी कोणत्या दोन अक्षरांच्या दरम्यान येतील? आता ए आणि एफच्या दरम्यान चार अक्षर आहेत, चारच्या दुप्पट आठ, तर आठ म्हणजे तीन. के आणि टीच्या दरम्यान आठ अक्षर येतील, जसं K L M N O P Q R S, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर. खालील आकृत्यांमध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम आहे, तो क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती ओळखा. आता इथं त्रिकोण दिला, त्रिकोणामध्ये दोन रेषा आहेत, चौकोन आहे, चौकोनामध्ये तीन रेषा आहे, इथं पंचकोन आहे, पंचकोनामध्ये चार रेषा आहे, म्हणजेच पुढच्या आकृती येणारे षटकोन आणि पाच रेषा, म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर. खालील प्रश्न आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल? पहा इथं व इथं तीन इथं झिरो, पर याचं पाण्यातील प्रतिबिंब पर्याय क्रमांक तीन. खालील प्रश्नात पहिल्या व दुसऱ्या पदामध्ये जसा संबंध आहे तसा संबंध तिसऱ्या व चौथ्या पदामध्ये आहे, तर प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा योग्य पर्याय शोधा. इथं पहा पंचकोन, इथं इथं एक रंगवलेला आहे, इथं त्रिकोण आहे आणि ह्याचा पर्याय क्रमांक आहे दोन. प्रश्न क्रमांक बासष्ट, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, तर सव्वीस जानेवारीला असतो प्रजासत्ताक दिन, पर्याय क्रमांक दोन. खालील प्रश्न आकृतीशी तंतोतंत दिसणारी आकृती पर्यायातून शोधा. तर ह्याच्याशी तंतोतंत दिसणारी आकृती आहे पर्याय क्रमांक तीन मधली. तर पहा खालीलपैकी उपदिशा कोणती? ईशान्य, पूर्व, आग्नेय. ईशान्य आणि आग्नेय या उपदिशा आहेत, म्हणजेच पर्याय क्रमांक एक, फक्त अ आणि क योग्य. तर पहा एका सांकेतिक भाषेत समाधान हा शब्द चौतीस छप्पन्न असा लिहितात, मासा हा शब्द सत्तेचाळीस असा लिहितात, तर त्याच सांकेतिक भाषेत सण हा शब्द कसा लिहाल? तर चौतीस म्हणजे इथं तीन चार पाच सहा, सण म्हणजे सणसाठी तीन आणि न साठी सहा.
पर्याय क्रमांक चार, छत्तीस. संख्यामाला तीन दोन चार पाच एक चार तीन सहा दोन तीन पाच तीन दोन. वरील संख्या मालिकेत सलग दोन अंकांची बेरीज पाच येईल अशा किती जोड्या आल्या आहेत? पाच. इथं तीन आणि दोन पाच, एक आणि चार पाच, दोन आणि तीन पाच आणि इथं परत तीन आणि दोन पाच, म्हणजे अशा सलग चार जोड्या आलेल्या आहेत. पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक सदुसष्ट. खालील चिन्हांच्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारे चिन्ह ओळखा. पहा इथं चार गोल आहेत, एक स्टार आहे, इथं तीन गोल आहेत, दोन स्टार आहे, इथं एक गोल, म्हणजे इथं दोन गोल आणि तीन स्टार यायला पाहिजेत. म्हणजे इथं प्रश्न क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक. खालील प्रश्न आकृतीशी आकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते पर्यायातून शोधा. तर याची आरशातील प्रतिमा पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर. खालील संख्या मालिकेत क्रमाने येणारी संख्या पर्यायातून शोधा. आता इथं पहा नव्वद सत्तर पन्नास, म्हणजे इथं वीस वीसनी कमी आहे, म्हणजे पन्नासपेक्षा वीसनी कमी तीस. पर्याय क्रमांक चार. घोड्याला सिंह म्हटले, सिंहाला कुत्रा म्हटले, कुत्र्याला बैल म्हटले, बैलाला हत्ती म्हटले, तर गुहेत राहणारा प्राणी कोण? ह्या प्रश्नाच्या बाबतीत खूप मुलं चुका करतात. तर पहा इथं घोड्याला सिंह म्हटले, सिंहाला कुत्रा म्हटले, कुत्र्याला बैल म्हटले, बैलाला हत्ती म्हटले, तर गुहेत राहणारा प्राणी आहे. इथं सिंहाला कुत्रा म्हटलंय ना, म्हणजे याचा अर्थ गुहेत राहणारा प्राणी येणारे कुत्रा. पहा इथं चार एकवीस आणि इथं प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या आहे? पहा इथं विचार केला समजा बेदुने चार, सात्रिक एकवीस, म्हणजे चार पंचे इथं येणार आहे वीस. पर्याय क्रमांक दोन. एका सांकेतिक भाषेत अंक खालीलप्रमाणे चिन्हांनी दर्शवतात. यावरून दिलेल्या प्रश्नाचे योग्य उत्तर शोधा. प्रश्न, वरील सांकेतिक भाषेत चौऱ्याण्णव वजा चाळीस या वजाबाकीचे उत्तर कसे येईल? चौऱ्याण्णव वजा चाळीस झाले चौपन्न, म्हणजे इथं पाच साठी आहे पंचकोन आणि चार साठी आहे चौकोन, म्हणजे पर्याय क्रमांक एक. सोबतच्या वेन आकृतीचे निरीक्षण करा व दिलेल्या प्रश्नाचे उत्तर पर्यायातून शोधा. फक्त चौकोनात असणारे अक्षर कोणते? तर इथं पहा इथं हा चौकोन तयार झालेला आहे, तर अ अ हे अक्षर फक्त चौकोनात आहे, तर पर्याय क्रमांक तीन.
सोबतच्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? तर पहा, एक, दोन, हा पूर्ण तीन, चार, पाच, सहा आणि हा पूर्ण एक सात, सात त्रिकोण आहे. पर्याय क्रमांक एक. इथं पहा, सुनीता सवितापेक्षा उंच आहे, सुजाता सवितापेक्षा बुटकी आहे, सुहाना सुनीतापेक्षा उंच आहे. तर सर्वात उंच कोण? तर सर्वात उंच आहे सुहाना, कारण सुनीता ही सवितापेक्षा उंच आहे, म्हणजे सुनीतापेक्षा सविता बुटकी आहे, सुजाता सवितापेक्षा बुटकी आहे आणि सुहाना ह्या सुनीतापेक्षा उंच आहे, म्हणून सुहाना ही सर्वात उंच आहे. तर मी ही पूर्ण प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे. ती प्रश्नपत्रिका पाहून तुम्ही पाहू शकता आपल्या मुलांनीही किती प्रश्न व्यवस्थित सोडवलेले आहेत. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.